नमस्कार, मी Dr. Deepali. आज आपण बघणार आहोत तुम्हाला सतत थकवा आळस जाणवत असेल तर त्यावरील कारणे आणि उपाय. सकाळी उठल्यावर तुम्हाला आळस थकवा जाणवतो का? दिवसभर झोपावंसं वाटतं, डोकं अगदी जड आणि गुंग झाल्यासारखं होतं, दिवसभरात कुठलंच काम करण्याची इच्छा होत नाही किंवा थोडंसं बाहेर गेलं, एखादी चक्कर मारली तरी खूप थकल्यासारखं वाटतं, चिडचिड होते, डोळे जड होतात, समोरचं अंधुक दिसतं आणि यामुळे सतत तुम्हाला झोपावंसं वाटतं, काहीच करण्याची इच्छा राहत नाही. जर तुम्हालाही या समस्या जाणवत असतील तर त्यावरील सोल्युशन आता आपण बघणार आहोत. जर तुम्हाला काही हेल्थ इश्यू असतील, जसं आयर्न डिफिशियन्सी ॲनिमिया असेल किंवा तुम्हाला B12 deficiency असेल, थायरॉइड हार्मोनची डिफिशियन्सी असेल, डायबिटीजचा त्रास असेल किंवा kidney disease, liver disease, TB असेल, या सर्व जर तुम्हाला डिसीजचा त्रास असेल तर थकवा जाणवू शकतो. तसंच तुमचं वजन वाढलेलं असेल तरी देखील आळस आणि थकवा दोन्हीही जाणवतो. तर कधी कधी काही फिजिकल प्रॉब्लेम नसतो, स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन यामुळे देखील थकवा जाणवतो. अशा वेळेस डॉक्टरांकडे जाऊन व्यवस्थित ट्रीटमेंट घेणं आवश्यक असतं. त्याचबरोबर आपल्या लाईफस्टाईलमध्ये देखील काही बदल करणं आवश्यक आहे. आपल्या शरीराची काळजी आपल्यालाच घ्यावी लागणार आहे. जसं आपले आवडते कपडे, चप्पल्स किंवा आवडणाऱ्या वस्तूंची काळजी घेतो, त्यांना व्यवस्थित ठेवतो, त्यापेक्षाही जास्त आपल्याला आपल्या शरीराची काळजी घेणं गरजेचं आहे. आता आळस तेव्हाच येतो जेव्हा आपल्याकडे काही काम नसतं करण्यासाठी किंवा असलं तरी आपण त्याचा कंटाळा करतो. यासाठी दिवसभरात तुम्हाला कोणती कामे करायची आहे याची एक लिस्ट बनवा, जे काम झाले त्यावर टिक करा. यामुळे दिवसभरात काय काम करायचं याची लिस्ट राहील आणि जे काम झालंय त्याबद्दल समाधान राहील. दुसरं महत्त्वाचं आहे योग्य आहार घेणं. आहारात जेवढं तुम्ही न्यूट्रिशन्स घ्याल तेवढंच तुम्हाला एनर्जेटिक वाटेल. यासाठी रात्रभर काही ड्रायफ्रूट्स भिजवत ठेवा, सकाळी त्यांना चावून खा. तसंच काही खारका घ्या, त्यांना दुधामध्ये टाकून उकळून घ्या. यासाठी तुम्ही खारीक पावडरचा देखील वापर करू शकता आणि ते दूध तुम्ही घेऊ शकता. रात्रभर काही मनुके पाण्यामध्ये भिजवत ठेवा, दुसऱ्या दिवशी पाणी आणि मनुके हे चावून खा. मनुक्यामध्ये आयर्न, व्हिटॅमिन, मॅग्नेशियम, कॅल्शियम असतात, यामुळे तुम्हाला एनर्जी मिळेल. तर आहारामध्ये सर्व भाज्यांचा समावेश करा. तसंच ताजे सीजनल फ्रूट्स खा, ड्रायफ्रूट्स, तूप खा, डाळी खा, ज्यामुळे तुम्हाला एनर्जी मिळेल. आणि नाश्ता, दुपारचे जेवण, रात्रीचं जेवण हे वेळेवर करा आणि तेच खा ज्यामधून तुम्हाला एनर्जी, न्यूट्रिशन्स मिळेल. रात्रीचं जेवण शक्यतो 7पर्यंतच करा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा जाणवेल. बाहेरचे तळलेले, तेलकट, प्रोसेस केलेले पदार्थ अजिबात खाऊ नका, शरीरावर याचे तुम्हाला दुष्परिणाम जाणवतील. आता जेवढा आहार महत्त्वाचा आहे ना, तेवढाच व्यायाम करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमचा व्यायाम करा, तुम्हाला जो काही आवडतो. प्राणायाम, योगासन करणं हे तर कधीही उत्तमच आहे. जर काहीच नाही जमलं तर 25 ते 30 मिनिट चालण्याचा देखील तुम्ही व्यायाम करू शकता. फिजिकली ॲक्टिव्ह राहा, एकाच जागेवर बसून फक्त मोबाईल, TV खूप वेळ बघू नका. तुम्हाला आवडणारे छंद जोपासा, ज्यामुळे तुम्ही आनंदी राहाल, तुमचा वेळ देखील जाईल, काहीतरी नवीन शिकल्याचं समाधान राहील. फक्त पॉझिटिव्ह विचार ऐकून बघून बदल होत नाही, यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. घराच्या बाहेर पडा, नवनवीन गोष्टी शिका, छान मित्रमैत्रिणी बनवा.
आणि त्यासोबतच रात्रीची झोप व्यवस्थित घ्या. 7 ते 8 तास झोप झालीच पाहिजे. रात्री 10ला झोपा आणि सकाळी लवकर उठा. तुमची व्यवस्थित झोप झाली तर तुम्हाला फ्रेश वाटेल, आळस वाटणार नाही. त्यासोबतच दिवसभरात 2 ते 3 लिटर पाणी प्या, ज्यामुळे तुमची बॉडी हायड्रेटेड राहील. तर आंघोळीच्या आधी तुम्ही बॉडी मसाज करा. तिळाचं तेल तर हे उत्तमच आहे बॉडी मसाजसाठी, याचे देखील तुम्हाला फायदा होईल, तुम्हाला थकवा जाणवणार नाही. तर सगळ्या गोष्टी एकदम कधीच बदल होत नसतात, हळूहळू बदल करा, तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींपासून बदल करा, याचा फायदा होईल, तुम्हाला नक्कीच फ्रेश आणि एनर्जेटिक वाटेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.